Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वस्तू व सेवा कर विभाग इथनं केंद्र सरकाराची नोटिफिकेशन आलेली आहे. वेतनही खूप चांगलं असणार आहे, अर्ज फीही नसणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Office of the Principal Commissioner of Central Tax, Recruitment of Meritorious Sports Person in Central Tax and Customs Department, Hyderabad Zone. तर हैदराबाद झोनमधनं ही रिक्रुटमेंट आलेली आहे आणि स्पोर्ट्स कोटासाठी आहे. सगळ्या सिक्स्टी फाय स्पोर्ट्स डिसिप्लिनमधनं ही वेकन्सी आलेली आहे. टॅक्स असिस्टंट सात वेकन्सीज आहे. स्टेनोग्राफर ग्रेड दोन एक वेकन्सी आहे. लेवल फोर पे मॅट्रिक्स पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असणार आहे दोघांना. हवालदार चौदा लेवल वन आणि पे मॅट्रिक्स हवालदारला अठरा हजार ते फिफ्टी सिक्स थाउजंड नाईन हंड्रेडपर्यंत असणार आहे. आणि ॲप्लिकेशन तुम्हाला सबमिट करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला डाउनलोड करायचं आहे ॲप्लिकेशन आणि हैदराबादच्या वेबसाईटवर ते तुम्हाला दिसून जाईल. ऑफिशियल वेबसाईट मी दिलेलीच आहे. तुम्हाला ते जे ॲप्लिकेशन आहे ते भरायचं आहे आणि ऑफलाईन पाठवायचं आहे. वरती लिहायचं आहे Application for Meritorious Sports Person in Central Tax and Custodian Department two thousand twenty four आणि ॲड्रेस दिलेला आहे Additional Commissioner C C A. हा जो ॲड्रेस दिलेला आहे हैदराबादचा, तिथे तुम्हाला पाठवायचा आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ॲप्लिकेशन रिसीव्ह होतील आणि तुम्ही कॅन्डिडेट्स डोमिसाईल म्हणजे ॲप्लिकेशन जे तुम्ही पाठवत आहे North Eastern States, Andaman Nicobar Island, Lakshadweep, Jammu and Kashmir ह्यांना above address by twenty six August two thousand twenty four. आणि बाकीच्या लोकांनी जे आहे ते नाईन्टीन ऑगस्टच्या आधी पाठवायचे आहे, नाईन्टीन ऑगस्टपर्यंत. आणि हे जे स्टेट्स दिले आहे त्या स्टेट्सवाल्यांनी ट्वेंटी सिक्स ऑगस्टपर्यंत पाठवायचे आहे. टर्म्स अँड कंडिशन्स इथे दिलेले आहे, ते तुम्हाला लिहायचं. आता ॲप्लिकेशन ब्लँक ब्लॅक इंकने इंग्लिशमध्येच भरायचं आहे. त्यानंतर इथे लिहिलेलं आहे स्पोर्ट्स कॉम्पिटिशन कोणत्या कोणत्या इथे तुम्ही अस म्हणजे खेळ खेळलेले असलेले हवे. आता age limit eighteen to twenty seven years आहे. Nineteen eight two thousand twenty फोरपर्यंत रिलॅक्सेशन आहे कॅटेगरीजच्या कॅन्डिडेट्सला. आता इथे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे degree from the recognized university, basic knowledge कम्प्युटरचं असणं आवश्यक आहे. त्यानंतर डाटा एंट्रीची स्पीड आठ हजार की डिप्रेशन पर आवर असलं पाहिजे.
त्याच्यानंतर स्टेनोग्राफरसाठी twelfth pass, skill test norms ten minutes eighty words per minute typing आलं पाहिजे. त्याच्यानंतर मॅट्रिक्युलेशन हवालदारसाठी आणि फिजिकल स्टँडर्ड्स असतील ते तुम्हाला पास करायचे आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी वेगळे आणि मेल कॅन्डिडेटसाठी वेगळे. स्पोर्ट्स एलिजिबिलिटी इथे दिलेली आहे, कोणते टुर्नामेंट्स आणि सर्टिफिकेट्स पाहिजे आहे आणि प्रेफरन्स म्हणजे कशी ऑर्डर असेल कॅटेगरीजची, म्हणजे Candidates कसे सिलेक्ट केले जातील. त्याच्यानंतर इथे स्पोर्ट्स दिले, जे सिक्स्टी फोर फाय स्पोर्ट्स आपण बोललो स्टार्टिंगला, ते कोणते सिक्स्टी फाय स्पोर्ट्स आहे ते इथे दिलेले आहे आणि Candidates कसे सिलेक्ट केले जातील ते इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे ॲप्लिकेशन पाठवाल त्याच्या फोटोकॉपी आणि सेल्फ अटेस्टेड असलेले matriculation, educational qualification, sports game certificate as mention in annexure one, relate relative form from sports games certificate as mention in annexure one आणि caste certificate as proof of caste if applicable. त्याच्यानंतर इथे दिलेलं आहे स्पोर्ट्स फेडरेशन आणि असोसिएशननी रेकग्नाइज जी मिनिस्ट्री आहे तिथनंच तुम्हाला हे सर्टिफिकेट कन्सिडर केले जातील. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये काम केलेलं किंवा स्टेट गव्हर्नमेंट काम केलं किंवा पी एस यूमध्ये काम केलेलं जे एम्प्लॉई आहेत त्यांना एन ओ सी हे प्रेझेंट करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ट्रान्सफरसाठी तुम्हाला साईन मागितली आहे इथे. आणि अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.